मित्रांनो नमस्कार, मी सुनील तुरकर. प्रभात कट्टाच्या एका नवीन अपडेटमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करूया गडचिरोली चिमूर या लोकसभा क्षेत्रातील उमेदवारांच्या बाबतीत. खरे तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 2 दिवस शिल्लक असताना गडचिरोली चिमूरसाठी महायुती आणि महाविकास आघाडीने उमेदवारांची नावे जाहीर केली. विद्यमान खासदार अशोक नेते यांना संधी देत भाजपने जुन्याच चेहऱ्यावर डाव खेळला. मात्र काँग्रेसकडून नामदेव किरसाण यांच्या रूपाने नव्या चेहऱ्याला संधी दिल्याने महाविकास आघाडीतील बिघाडी झाल्याचे चित्र gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये दिसून येत आहे. याच कारणामुळे आधी कोडवते दाम्पत्य आणि त्यानंतर माजी आमदार डॉक्टर namdev usendi यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. आता आघाडीतील काही घटक पक्ष नाराज असल्याने ऐन निवडणुकीत काँग्रेसपुढे नाराजी दूर करण्याचे आवाहन निर्माण झाले आहे. gadchiroli chimur loksabha क्षेत्र अस्तित्वात आल्यापासून 3 निवडणुका पार पडल्या. यात एकदा काँग्रेसकडून मारोतराव कोवासे तर दोनदा भाजपचे ashok nete यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. या तीनही निवडणुकांमध्ये ओबीसी आणि आदिवासी मतदारांची भूमिका महत्त्वाची होती. सोबतच लहान पक्षांना 1.5 लाखाहून अधिक मिळालेली मते लक्षणीय होती. ही मते भाजप आणि काँग्रेसकडे कधीच गेली नाहीत. त्यामुळे यंदाही भाजप आणि काँग्रेस अशी थेट लढत असल्याने या मतांचा दोन्ही पक्षांना फायदा होणार नाही असे चित्र gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे गडचिरोली जिल्ह्यात पारंपरिक बहुसंख्य आदिवासी जमातीची मते विजेता ठरवणार हे मात्र निश्चित. परंतु काँग्रेस सोडून भाजपवासी झालेले माजी आमदार डॉक्टर namdev usendi यांनी काँग्रेस उमेदवार नामदेव किरसाण हे येथील बहुसंख्याक आदिवासींचे प्रतिनिधी नसून बाहेर जिल्ह्याचे असल्याचे त्यांनी प्रचार सुरू केले आहे. त्यामुळे काँग्रेसची चांगलीच कोंडी झाली आहे. सोबतच महाविकास आघाडीतील घटक पक्ष शेकाप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यातील नेते काँग्रेसवर नाराज असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. तर काँग्रेसमध्ये विरोधी पक्षनेते vijay waddetiwar म्हणतील ती पूर्व दिशा अशी स्थिती निर्माण झाल्याने ऐन निवडणुकीत नाराजी नाट्य सुरू झालेले आहे असे चित्र gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये दिसून येत आहे. दुसरीकडे प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन विरोधी पक्षनेते vijay waddetiwar namdev किरसाण यांचा विजय निश्चितच असल्याचे ते सांगत आहेत. परंतु उमेदवारी न मिळाल्याने काँग्रेस सोडून गेलेले माजी आमदार namdev usendi, डॉक्टर चंदा कोडवते आणि डॉक्टर नितीन कोडवते हे त्यांचेच कट्टर समर्थक होते. उसेंडी यांनी तर काँग्रेसमध्ये पैसे घेऊन उमेदवारी दिल्याचा आरोप करत सर्वत्र खळबळ उडून दिली होती. यावेळी त्यांच्यासोबत गडचिरोलीतील महत्त्वाचे 2 नेतेही होते.
एकंदरीत gadchiroli chimur loksabha क्षेत्रात काँग्रेसला अजूनही आपल्या प्रचाराची स्पीड पकडता आली नाही. दुसरीकडे भाजप मात्र आपल्या संपूर्ण संघटन कौशल्याचा वापर करत gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये जोरदार प्रचारात मुसंडी मारली आहे.
भाजपच्या.
संघटन कौशल्यामध्ये काम करणारी अनेक पदाधिकारी व नेते मंडळी आपापल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. दक्षिण गडचिरोलीत अहेरी विधानसभा क्षेत्राचे आमदार व कॅबिनेट मंत्री dharmravbaba atram यांनी सुद्धा 2 एप्रिलपासून गडचिरोली जिल्ह्यात प्रचार मोहिमेला सुरुवात केली आहे. त्यामुळे भाजपची स्थिती आजच्या घडीला gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये अतिशय स्ट्रॉंग दिसून येत आहे. परंतु gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये काँग्रेस एवढ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झाले नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. एकंदरीत येणाऱ्या 19 तारखेला कोण विजय ठरणार आणि gadchiroli chimur loksabha क्षेत्रामध्ये कोणाचा विजय निश्चित होणार हे मात्र आपल्याला स्पष्ट दिसून येणार आहे. gadchiroli chimur loksabha क्षेत्रातील विजयाचे गणित काय राहणार आहे, आपल्याला काय वाटते हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तत्पूर्वी एका नवीन अपडेटसह आपण पुन्हा भेटू. आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तुर्तास नमस्कार.